बसून.
हा, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तुला काय माहिती?
काय चालतंय तुमचं नुसतं पायरीवर बसून? इथं काम तर सारं मलाच करावं लागतंय.
हा, असं कर, मला दवाखान्यात जायचं, दे 50 रुपये.
50 रुपये नाही, 5 पैसे सुद्धा नाहीत माझ्यापाशी. म्हणजे 50 रुपये दे काय ठेवाय दिला तोय माझ्याकडे?
हा, 5 पैशाचा गेला जमाना, नको काढू ती, 50 दे.
कुठला देऊ तुम्हाला?
हाय तुझ्याकडे.
हाय तर काय ठेवाय दिलता काय? मी तीच विचारते ना तुम्हाला.
अगं लय डोकं दुखतंय ग.
हा, दुखू द्या तसंच. उठ चाल सुट चाल, म्हणजे त्या झाडवानात जाऊन बसताल, इकडं बसताल तिकडं बसताल, आणि मी बसते तुम्हाला हुडकत.
डोळ्या पुढं हात आणल्यावर कसा दिसाय?
आणि मला 50 रुपये दे.
अगं
का?
अहो अंकल राव, तुम्ही डोळ्या पुढं धरताय वय शाहीर हात.
आणि इकडचं डोकं. नुसता पायरीवर बसला इथं, माझं काम करून करून नुसता घाम आलाय मला. हा,
आला का सकाळ धरणं बडबड चालू आहे तुझी, डोक्याहून आलं पार. तोंड हाय का काय ते?
अहो माझं तोंडच आहे. खबरा बिपराच असतं ना तर फुटून गेला असतं तुमच्या संग बोलून बोलून आणि वाद घालून घालून.
हा,
एक काम सांगितलं तर करत नाही नीट नाटकं.
तिथं नवऱ्याचं डोकं दुखतंय, काय होतंय, ते गेलं कुठं?
आणि काय झालं तुमच्या डोक्याला? नुसतं पायरीवर बसून बसून मला डोकं दुखतंय.
बर विचारलं का ग सकाळ धरणं एकाच जागेवर बसून आहे, काय होतंय काय नाही विचारलं का?
आणि तुम्हाला रोजची एकाच जागेवर बसायची सवय आहे ती. काय तुम्ही धुणं धुताय का भांडी घासताय का स्वयंपाक करताय?
मस्त लय काम असते ती मला.
काय काम आहे ती? ह्या झाडवानात जा, त्या झाडवानात जा, इकडं जा, त्या माणसासंग जा, त्या माणसासंग जा, आणि म्हण डोकं दुखतंय माझं.
हाय हाय गाड्या हाय, खरंच तू बाय हाय बर का, खरंच.
काय आहे? आणि बाय हाय म्हणूनच इथं टिकली, नाही तर टिकली बी नसती या घरात मी तुमच्या, माहिती आहे का? म्हण बाय हाय.
होय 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 होय. मग असं कर, मला दवाखान्यात जायला 50 रुपये दे.
कवा ठेवाय दिसतं माझ्याकडे ती तुम्हाला 50 रुपये देऊ लगेच? हा,
माझ्या खिशातलं काढून घेते का काय कळलंस?
मग घेते की मला इथं घरात लागतात की प्रपंचात.
मला 50 दे, जायचंय दे.
50 रुपये नाही काय नाही, ती शर्ट वराडते ती, त्यांना खाया पाणी करा जावा. म्हणा 50 रुपये दी.
हीच पाहिजे होतं तुला बी, लगेच सांगितलं काम. नवऱ्याचं डोकं दुखतंय, ते गेलं कुठं?
राहील डोकं दुखायचं, जावा. ती सरड्यांना खाली पाय खायला पाण्याला पाजा त्यांना, म्हणजे मग सगळं डोकं जाग्यावर येईल तुमचं.
बर बर, शरदाचाच निकाल लावतो.
जावा. काय म्हणला तुम्ही? काय म्हणलं का हे? मला यांच्या मागं जाऊन बघावं लागल. निकाल लावतो म्हणलं का काय असं? बस का?